रघुवंशी विद्या प्राप्त करण्यात व्यस्त असत. विद्येमुळे जीवनदर्शन घडते. विद्येमुळे जीवन उज्ज्वल बनते. आश्रमात जाणारा प्रत्येक शिष्य विद्या पिपासू होता, विद्येचा उपासक होता. तपोवनात ऋषी, कुलपती निरपेक्ष अंतःकरणाने विद्येची उपासना करत असत. वेदांचे अध्ययन परमार्थासाठी होते. वेद हे परमात्म्याचे, भगवंताचे श्वासोच्छ्वास आहेत असे दृढपणे मानले जाई. निष्कारण वेदांचे अध्ययन करण्याचा आग्रह होता. रघुवंशी राजे शैशव काळापासूनच विद्योपासनेत व्यस्त राहून जीवनाचे ध्येय प्राप्त करत असत. त्यांचे जीवन व्रतनिष्ठ बनत असे. विद्यास्नातक आणि व्रतस्नातक झालेल्या विद्यार्थ्यास द्वितीय आश्रम म्हणजेच गृहस्थाश्रमात प्रवेश करण्यास गुरु परवानगी देत असत. विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा, श्रद्धा, विनय, सुतीक्ष्ण बुद्धी आणि विवेक हे सर्व गुण खुलत असत. विद्या जीवनाला सुंदर बनवण्यासाठीच आहे अशी दृढ मान्यता होती. स्वागत आहे आपलं Marathi Impact मध्ये. आजचे शिक्षण घेणारे मुले विद्यार्थी नाही तर धनार्थी आहेत. अशा शिक्षणामुळे बुद्धी तयार होत नाही. केवळ भौतिक जीवनासाठी बुद्धी चालवली तर तिचा विकास कसा होणार? परंतु आजच्या शिक्षण संस्थांच्या चारही स्तंभांचा, ज्याच्यामध्ये बालक, पालक, संचालक आणि शिक्षक हेतू वित्त आहे, त्यामुळे माणसाचा नीतिमत्तेवरील विश्वासच उडून गेला आहे. मुले सात्विक असतील तर जीवन जगू शकतील यावर त्यांच्या आईवडिलांचा विश्वासच नाही. व्यवहारात संस्कृतचा उपयोग नाही म्हणून स्वतःच्या मुलांना आईवडील संस्कृत शिकवत नाहीत, कारण संस्कृतला बाजारभाव म्हणजेच मार्केट व्हॅल्यू नाही. दुसरे म्हणजे भगवंताने स्वतःचे मंतव्य संस्कृतमध्ये सांगितले आहे, म्हणून संस्कृतचे अध्ययन झाले पाहिजे. ज्यू म्हणजेच यहुदी लोकांनी जगात 4000 वर्षापूर्वी दुःखे सहन केली. यहुदी असल्यानेच त्यांना स्पेशल टॅक्स भरावा लागला, तरीही त्यांनी स्वतःची निष्ठा सोडली नाही. त्यांनी 1948मध्ये इस्रायल नावाचे स्वतंत्र राष्ट्र निर्माण केले. प्रत्येक यहुदीने हिब्रू भाषा शिकलीच पाहिजे असा आग्रह ठेवला. कायदा पण केला की 12 वर्षे प्रत्येक यहुदी मुलाने राबीजवळ म्हणजेच ब्राह्मणाजवळ जाऊन शिकले पाहिजे. हिब्रू भाषा त्यांची धार्मिक आणि तत्त्वज्ञानाची भाषा आहे. त्यांची प्रार्थना ही हिब्रूतूनच होते. आपल्याकडे विद्यालयात संस्कृत शिकवावे की नाही याबद्दल वादविवाद होतो. केवळ भाषा शिकणे म्हणजे विद्या नाही. त्यातून कोणत्याही प्रकारचा मानसिक, बौद्धिक किंवा आध्यात्मिक विकास होत नाही, ती विद्या नाही. माणसाने जीवनात विद्येचा आग्रह ठेवला पाहिजे. आपण सर्व परीक्षार्थी आहोत, म्हणून विद्यालय म्हणजे कारकून निर्माण करण्याचे कारखाने आहे. त्यातून विद्यार्थी निर्माण होत नाहीत. आपल्याकडे ऋषींनी म्हटले आहे, सुखार्थिन कुतो विद्या कुतो विद्यार्थिन सुखम. तपोवनात विद्यार्थ्याचे प्रेम, विनय, जिज्ञासा वाढवण्याकडे लक्ष दिले जात असे, केवळ भौतिक सुखाकडे नाही. आपण एक गोष्ट पाहूया. प्रभाकर नावाचा एक महान मीमांसक होऊन गेला. तो भट्टाचार्यांपाशी शिकत होता. दुसरा शिष्य सकाळच्या प्रहरी स्नान करून शिकायला बसत असे, परंतु जोपर्यंत प्रभाकर येत नाही तोपर्यंत गुरुजी नवीन पाठ सुरू करत नसत. हे पाहून गुरुपत्नीला वाटले की पती अन्य विद्यार्थ्यांवर अन्याय करत आहेत आणि प्रभाकरबाबत पक्षपात करत आहेत.
गुरुपत्नीने त्याबद्दल विचारले असता गुरुजी म्हणाले, प्रभाकर आणि इतर शिष्यामध्ये फरक आहे. भविष्यकाळात तुला याची प्रचिती येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी गुरुजी चादर ओढून झोपून राहिले. बाजूला गुरुपत्नी उदास चेहऱ्याने बसली होती. तो शिष्य स्नान करून रोज येतो तसा आला. गुरुजींना झोपलेले पाहून त्याने विचारले, काय गुरुजी अजून झोपले आहेत? त्यावेळी गुरुपत्नीने पतीने सांगितल्याप्रमाणे उत्तर दिले, गुरुजींच्या कमरेत सरडा शिरला, त्यामुळे कंबर दुखत आहे. हे ऐकून तो शिष्य तिथून निघून गेला. प्रभाकर थोडा उशिरा आला. त्यानेही तोच प्रश्न विचारला. गुरुपत्नीने त्यालाही तेच उत्तर दिले. परंतु प्रभाकर तिथून निघून गेला नाही. त्याने प्रश्न विचारला, कमरेला छिद्र नाही तर सरडा कसा प्रवेश करेल? गुरुजी तात्काळ उठून बसले आणि पत्नीला म्हणाले, बघितलेस, पहिल्या शिष्यात आणि प्रभाकरात एवढा फरक आहे. तात्पर्य हे की सांगणाऱ्याचा अर्थ समजून घेण्याची बुद्धी असली पाहिजे. आजकालची मुले स्मृतिमान आहेत, पण बुद्धिमान असतीलच असे नाही. बुद्धी प्रभावी कशी होते? तिला सहजावस्था प्राप्त होते तेव्हा. सहजावस्था प्राप्त झाली तर स्मृती वाढते, पण बुद्धी प्रभावी होत नाही. नवीन जन्मलेला बालक ध्वनी संग्रह करतो, तसाच तो ध्वनी पुन्हा केव्हा ऐकायला मिळेल याची वाट पाहत बसतो. यामुळे त्याची संग्रह करण्याची शक्ती वाढते. जुन्या काळी नवीन जन्मलेल्या बालकाच्या कानावर कमीत कमी आवाज पडावा याची काळजी घेतली जात असे. असे केल्याने बालकाची निरीक्षण शक्ती वाढते आणि त्यामुळे त्याची बुद्धी वाढते. बालक जरा मोठा झाला की त्याच्या कानावर भावप्रधान, शौर्य आणि तेजस्वी वीरांची, संतांची चरित्रे जायला हवीत. लहान बालक रडतो कशासाठी? त्याची सहजावस्था भंग पावते म्हणून तो रडतो. जुन्या काळात तपोवनात शिकणारा विद्यार्थी माता-पित्याशिवाय कोणाशीही सुतक पाळणार नाही असे म्हणणारा मनु वेडा नव्हता. समावर्तन संस्कार झाल्यावर विद्यार्थी तपोवनातून घरी येतो त्यावेळी इतर कोणी नातेवाईक मेले असतील तर त्यांच्या नावाने 3 दिवस सुतक पाळले जात असे. जोपर्यंत विद्यार्थी शिकत असतो तोपर्यंत कुटुंबातील व्यावहारिक गोष्टीमुळे, लग्न प्रसंग किंवा अन्य प्रसंगामुळे शिक्षणात व्यत्यय येऊ नये म्हणून अशी व्यवस्था होती. लहान मुलांना अशा प्रसंगामध्ये घेऊन जाण्याची पद्धत नव्हती. पूर्वकालीन लोकांना आदर्श जीवन कसे जगावे याबद्दल खूप माहिती होती, पण कालांतराने आज जर आपण पाहिले तर हे जे अमूल्य ज्ञान होते तो मनुष्य आजकाल विसरत चालला आहे. भलेही तो हुशार असला, परंतु जे आदर्श नावाचे जीवन आहे त्याबद्दल तो कुठेतरी दूर होत चालला आहे. त्यामुळेच आपण एक आदर्श जीवन कसे जगावे याबद्दल विचार केला पाहिजे. तर मित्रांनो, अजून जर अशाच विचारांचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.